कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने ग्लास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी. होटाची लाली कानाची बाली की हातात.
गुलाबी साडी फेम गायक संजू राठोडच्या गाण्यांवर बदलापुरातली तरुणाई थिरकली. निमित्त होतं धुळवडी निमित्त शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित रासरंग या कार्यक्रमाचं. चैतन्य संकुल परिसराच्या मैदानात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं तरुणाई या कार्यक्रमात सहभागी झाली होती. रंगांची उधळण करत आणि संगीताच्या तालावर नाचत सर्वांनीच धुळवडीचा आनंद लुटला. यावेळी संजू राठोडनं गुलाबी साडी, नऊवारी साडी आणि काळी बिंदी या गाण्यांवर तरुणाईला थिरकण्यास भाग पाडलं.
गुलाबी साडी, नऊवारी साडी, भरपूर सगळ्या साड्या साड्या आहेत. सगळ्यांना होळीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खुश राहा, असेच राहा, जसं आता दिसतंय सगळे खुश खुश. मराठीला एवढा सपोर्ट पहिल्यांदा भेटतोय मला असं वाटतंय, तर मजा येते, भारी वाटतंय.
साजरा करतो. बदलापूरच्या तरुणांना असं काहीतरी बदलापूरमध्ये व्हावं ही प्रत्येक तरुणाची इच्छा होती आणि ती आम्ही शिवसेना शहर शाखाने वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण केलेले आणि भरभरून साथ या बदलापूरच्या युवकांनी दिलेले.
काल आपण होळी पेटवून सर्व विनाश गोष्टींचा नाश केला. नक्कीच त्यातून सर्वांना ऊर्जा भेटून सर्वांना सुख समृद्धी मिळेल. आज धुळवड निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी नागरिकांची मोठ्या उत्साहपूर्ण, जल्लोषपूर्ण वातावरणात या ठिकाणी उपस्थितीला सर्वांनी लावलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.